नमस्कार, जय भीम. मी Sagar Shinde. आज पुन्हा एकदा एक महत्त्वाच्या विषयावरती एक पोल खोल करणारा ॲक्च्युली व्हिडिओ या ठिकाणी करणार आहे. आपल्याला माहिती आहे की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे संदर्भातले काही महत्त्वाचे संदर्भ पुढे आलेले आहेत. डॉक्टर आंबेडकरांनी संघाच्या शाखेला भेट दिली कराड येथे, त्याचे केसरी आणि जनतामध्ये संदर्भ आल्याचे आपण बघितलं. त्यासोबतच डॉक्टर आंबेडकर भंडारा येथे पोटनिवडणुकीला जेव्हा उभे होते तेव्हा संघाचे ज्येष्ठ प्रचारक दत्तोपंत ठेंगडी आणि स्वयंसेवकांनी त्यांचा प्रचार केला, याच्याही संदर्भ जनतामध्ये आणि लेखन आणि भाषणे खंड अठरा भाग तीन मध्ये आलेले आहेत. आता याच्यावरती बरेच जण वेगवेगळे व्हिडिओ करतायत किंवा काही काही जण वेगवेगळ्या पद्धतीने माहिती फेसबुकवरती, सोशल मीडियावरती टाकतायत. तर त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा संदर्भ लोक देत आहेत की बाबा सोहनलाल शास्त्री हे जे होते तर त्यांनी संघावरती त्यांनी त्यांच्या पुस्तकामध्ये काही संदर्भ दिलेले आहेत. आता माझ्याकडे ते पुस्तक आहे हे सोहनलाल शास्त्री यांचं, याचं नाव आहे की बाबासाहेब डॉक्टर आंबेडकर के संपर्क में पच्चीस वर्ष सोहनलाल शास्त्री. तर यामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे आणि हा पुरावा नेमकं किती विश्वासार्ह आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. एकोणीसशे एकोणपन्नास साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संघाचे द्वितीय सरसंघचालक माधव सदाशिव गोलवलकर यांची भेट दिल्लीमध्ये झाली होती. आता या भेटीमध्ये नेमकी चर्चा काय झाली तर हे आज कोणालाच माहिती नाही. खरं तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः सांगायला पाहिजे होतं, परंतु हे जे सोहनलाल शास्त्री आहे हे यांनी एक पुस्तक हे लिहिलंय आणि याच्यामध्ये त्यांनी त्यामध्ये काय चर्चा झाली ते सांगितलंय. आता हा संदर्भ कसा बिनबुडाचा किंवा एक प्रकारे अर्धवट असा आहे हे मी तुम्हाला सांगतो. आता हे सोहनलाल शास्त्री ह्या पुस्तकामध्ये सुरुवातीला त्यांनी जे प्रस्तावना दिली आहे तर त्या प्रस्तावनेमध्ये असं म्हणतात की मेरा संपर्क उनसे उन्नीस सौ इकतीस में हुआ, नाईन्टीन थर्टी वन, एकोणीसशे एकतीस मध्ये त्यांचा संपर्क त्यामध्ये आला असं ते म्हणतात. पुढं ते असं म्हणतात की इन पच्चीस बरसों में पहले सोलह वर्ष ऐसे है जिनमें मेरा बाबा साहब से साक्षात्कार तो केवल एक ही बार हुआ. म्हणजे पंचवीस वर्ष जे सोबत होता असं पुस्तक लिहिलंय, याच्यामध्ये पहिले सोळा वर्ष तर फक्त एकदाच भेटले असं ते म्हणतात. हा, आणि त्यानंतर मग जेव्हा पृष्ठ क्रमांक चोपन्न आणि पंचावन्न वरती हा जो संदर्भ आलेला आहे त्याच्यामध्ये ते असं म्हणतात की उन दिनो, आता हे पुस्तक कधी लिहिलंय आणि एकोणीसशे पंच्याहत्तरला लिहिलंय, हा महत्वाचा विषय. एकोणीसशे एकोणपन्नासला भेट झाली, त्यानंतर सव्वीस वर्षानंतर हे पुस्तक लिहित आहेत. आणि पुस्तक कसं लिहित आहेत की आठवणी काय चर्चा झाली ती नंतर सव्वीस वर्षांनी आठवून मग त्यानंतर हे पुस्तक लिहित आहेत, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि मग हे काय म्हणतात की उन दिनों गुरु गोलवलकर भी बाबा साहब के पास आए थे, उनकी दसों उंगलियों में नाना प्रकार की पाषाण जडित सुनहरी अंगूठियां पहनी हुई मैंने आंखों से देखी. म्हणजे त्यांच्या दहाही बोटामध्ये पाषाण जडित सोन्याच्या अंगठ्या होत्या. कोणाच्या? श्री गुरुजींच्या, गोलवलकर गुरुजींच्या.
आता आपण जर थोडी माहिती काढली किंवा अगदी श्री गुरुजी चे अनेक फोटो व्हिडिओ सुद्धा उपलब्ध आहेत आणि संघाचे प्रचारकच आपण जर बघितले कोणतेही तर मुळात तर अतिशय साधी राहणीमान त्यांचं असतं, झब्बा पायजामा आणि प्रवास करणं, काम करणं संघाचं असं ते करतात. त्यामुळे दहाही बोटामध्ये सोन्याच्या अंगठ्या आणि त्याही रत्नजडीत हे सांगणं, हे म्हणते मी डोळ्यानं बघितलं, हे साफ खोटं आहे. त्यामुळे यांचा मला जो काही दावा आहे हा इथंच उडतो की यांनी ते बाहेर ऐकलं म्हणून. आता दुसरी महत्वाची गोष्ट, ते म्हणतात की सदाशिव गुरु गोलवलकर बाबा साहब से मराठी में बातें करते रहे, जिन्हें मैं बहुत कम ही समझ पाया, क्योंकि मैं मराठी से अनभिज्ञ था. म्हणजे यांना मराठी कळत नव्हती. आता मराठी कळत नव्हती तर मग यांनी कसं काय एवढं लिहिलं, त्यांच्यामध्ये काय चर्चा झाली ती, हा किती महत्वाचा मुद्दा आहे. आणि नंतर ते पुढे म्हणतात, बाबा साहब ने श्री गोलवलकर से बातचीत मराठी में की जिसे मैं भली भांति तो समझ न पाया, भली भांति तो समझ न पाया म्हणते. मग असं म्हणाले तसं म्हणाले, चितपावन ब्राह्मण होते तुमचे पुरखा पेशवा, त्यांनी अमुक केलं तमुक केलं वगैरे वगैरे. पण हे मुळात हे सगळी जी चर्चा याच्यामध्ये आलेली आहे थोडी, तर दोन तीन मुद्दे जे आहे या पुस्तकामध्ये, की एकतर पुस्तक लिहिलं एकोणीसशे पंच्याहत्तरला सव्वीस वर्षानंतर, त्यानंतर गुरुजींच्या दहाही बोटात अंगठ्या, आज जरी कोणी दहा बोटात अंगठ्या घालतं का, आणि ते बघितल्या म्हणतोय. त्यानंतर ते असं म्हणतात की मला मराठी अनभिज्ञता म्हणजे मराठीच कळत नाही, तर मग चर्चा कशी समजली, हा महत्वाचा मुद्दा ठरतो. आणि याच्याही पलीकडे जाऊन मला काय म्हणायचं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जर संघावरती टीकाच करायची होती, त्यांनी स्वतः केली असती. त्यांनी एवढं मोठं लेखन केलंय, इतके भाषणं दिले, तर त्यांनी एक भाषण केलं असतं ना. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे एकोणीसशे छप्पन्न साली जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्म स्वीकारला, तर तेव्हा बऱ्याच लोकांनी अशी चर्चा केली की नागपूर का निवडलं, की बाबा इथे संघाचं कार्यालय वगैरे मुख्यालय आहे म्हणून. तर त्यावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनीच खुलासा केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लेखन आणि भाषणे खंड अठरा भाग तीन मध्ये हा संदर्भ आलेला आहे. आणि पंधरा ऑक्टोबरचं भाषण एकोणीसशे छप्पनचं ते भाषण आहे. आणि त्या भाषणामध्ये डॉक्टर आंबेडकर असं म्हणतात की पुष्कळशे लोक मला असं विचारतात की नागपूरच का निवडलं वगैरे, आणि काही लोक असे म्हणतात की RSS ची राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची मोठी पलटण नागपूर नागपूर येथे असल्यामुळे त्यांच्या उरावरती म्हणून ही सभा या शहरात घेतली का, तर ते म्हणतात की हे मुळीच खरं नाही, त्यासाठी नागपूर येथे हे कार्य घेतलेले नाही. आमचे कार्य इतके मोठे आहे की आयुष्यातील एक मिनिट देखील कमी पडतो.
आपले नाक खाजवून दुसऱ्याला अपशकून करण्यासाठी मजजवळ वेळ नाही असं ते म्हणतायत. आणि पुढे म्हणतायत की नागपूर का निवडलं तर ही नागभूमी आहे, नाग लोकांनी बुद्ध धर्माचा प्रचार प्रसार केला आहे, नागपूरच्या जवळच नागार्जुन टेकडी आहे, नाग नदी आहे आणि ते त्याच्यामुळे नागपूर निवडल्याचं पुढे सांगतायत. आणि त्याच्यामध्ये पुन्हा शेवटी म्हणतायत की यामध्ये नागपूर यामुळे निवडले आहे आणि यामध्ये कोणालाही खिजवण्याचा कुठेच प्रश्न नाही, तशी भावनाही नाही, आर एस एसचे कारण माझ्या मनाला शिवलेही नाही, तसा कोणी त्याचा अर्थ करून घेऊ नये. बरं, हे भाषण करत असताना एक शब्द काहीतरी मनुवादी, विषवृक्ष, अमुक तमुक जे आरोप बाकीचे करतात सोहनलाल शास्त्रींचं नाव सांगून, तर बाबासाहेबांनी स्वतः एकोणीसशे छप्पनला म्हटलं असतं ना, मग का म्हटलं नाही? कारण त्याचं असं आहे की बाबासाहेबांना संघाचं संघ माहिती होता, संघ काय करतो हे त्यांना माहिती होतं. डॉक्टर आंबेडकरांच्या आणि संघाच्या अनेक नेत्यांचे खूप चांगले संबंध होते. विशेषतः श्यामाप्रसाद मुखर्जी जे जनसंघाचे संस्थापक होते, जे आता तर भाजपा, तर त्यांच्यासोबत खूप चांगले संबंध त्यांचे होते. त्याचे अनेक पुरावे आणि संदर्भ आहेत, पण आता मी ते देत नाही. पण हे जे असे अर्धवट संदर्भ लोक सांगतायत तर ते नीट त्यांनी बघून घेतले पाहिजे असं मला वाटतं. आणि या सगळ्या गोष्टींकडे आपण बघत असताना कुठेही समाजात तेढ निर्माण होणार नाही याचीही आपण दक्षता घेतली पाहिजे. धन्यवाद.